नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत की M P S C Rajyaseva दोन हजार पंचवीस याबद्दलचं अपडेट. तर यामध्ये जे अठ्ठावीस सप्टेंबरला ही एक्झाम होणार आहे तर त्याचं हॉल तिकीट आलेलं आहे आणि जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी कोणत्या चुका टाळायच्या आहेत, एक्झामला सेंटरला जाण्यापूर्वीचा वेळ, त्यावेळेस कसं मन शांत ठेवायचं आहे तुम्हाला आणि तुम्हाला जो पेपर असणार आहे त्याच्यासाठी त्याच्या आधी तुम्हाला जे बायोमेट्रिक करायचं आहे त्यामध्ये त्यामुळे तुम्हाला वेळेवर पोचायचं आहे, गेट क्लोजरच्या टायमाला जायचं नाही आहे. त्यानंतर जे बॉल पेन आहे पेपरला कसं हॉल तिकीट डाउनलोड करायचं याबद्दल आपण सगळे इथे बघणार आहोत. तर चला आपण बघूया. नेक्स्ट आहे की जर सरळ सेवेचं प्रिपरेशन करत असाल तर सरळ सेवेच्या सर्व बॅचेस तुम्हाला एकत्रच मिळणार आहेत. जे येणाऱ्या सर्व सरळ सेवेसाठी तुम्ही दोन हजार पंचवीसच्या ज्या महानगरपालिका आहेत त्यांचं प्रिपरेशन करू शकता. त्यासाठी वन इयरच्या व्हॅलिडिटीसाठी हा कोर्स असणार आहे आणि तुम्हाला नऊशे नव्याण्णव रुपयासाठी फीज असणार आहे, अनलिमिटेड ॲक्सेस असणार आहे, पी डी एफ नोट्स तुम्हाला अवेलेबल होणार आहेत. तर जर तुम्हाला याबद्दल काही डाऊट असेल तर या नंबरशी कॉन्टॅक्ट करा आणि जर सबस्क्रिप्शन घ्यायचं असेल तर आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीचं जे ॲप आहे ते तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. तर आपण बघूया की जे राज्यसेवेचं जे हॉल तिकीट आहे तर अशा पद्धतीने हॉल तिकीट डाउनलोड होत आहे. सध्या तर एकदम सगळ्यांनी डाउनलोड केल्यावरती तो एरर येतोय की डाउनलोड होत नाही आहे वगैरे, पण सध्या होत आहे. हळूहळू थोडा थोड्या वेळाने जर कोणाचं होत नसेल डाउनलोड तर एक थोड्या वेळाने पुन्हा एकदा बफरिंग होत असेल तर पुन्हा रिफ्रेश करून तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. तर इथे असणार आहे बैठक क्रमांक, तर इथे बैठक क्रमांक, नोंदणी क्रमांक आणि उमेदवारांचे नाव. तर पेपरमध्ये तुम्हाला तो बैठक क्रमांक, सीट नंबर लिहायचा आहे. त्यानंतर तुमचं जे जिल्हा केंद्र आहे, परीक्षेचं ठिकाण, परीक्षेचं नाव, तुमचं नाव पूर्ण, म्हणजे जेव्हा पण तुम्हाला आधार कार्डची जी कॉपी द्यायची असते पेपर सेंटरला तेव्हा तुम्हाला तिथे आधार कार्डवरती लिहायचं असतं बैठक क्रमांक, परीक्षेचं नाव, तुमचं नाव, त्यानंतर जिल्हा केंद्र आणि तुमची स्वाक्षरी, हे तुम्हाला तिथे पेपरला गेल्यावरती तिथे मेन्शन करायचं असतं परीक्षा हॉलमध्ये. त्या आधीची जी प्रोसेस असते ती बायोमेट्रिकची प्रोसेस असते, हे तुम्हाला माहीत आहे. त्यानंतर ज्या कोणी नवीन विद्यार्थ्यांना माहीत नाही आहे त्यांच्यासाठी हे आहे की बायोमेट्रिक तुम्हाला करायचं असतं, तिथे एक तुम्हाला छोटंसं कॉपी मिळते, ते स्टिकर ते त्या आपलं जे हॉल तिकीट असतं आणि आधार कार्ड असतो त्याला ते अटॅच करतात आधार कार्डला. त्यानंतर जो असतो की जो पेन असतो तुम्हाला, त्या पेनमुळे तुमचा टाईम वाचवायचा आहे तुम्हाला, जो थिक तुम्हाला बॉल पेन घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही पेन वगैरे वापरू शकता आणि डबल सर्कल के सर्कल केलेलं ते काउंट केलं जाणार नाही आहे, म्हणजे तुम्ही ओ एम आर शीटमध्ये डबल सर्कल करताय तर तो काउंट केला जाणार नाही आहे, तुमचे मार्क्स तिथे रद्द होणार आहेत. अशा काही चुका तुम्हाला टाळायच्या आहेत. आणि हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी W W dot M P S C online dot G O V dot in या वेबसाईटवर तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला तुमचं युजर नेम आणि तुमचा पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर माय अकाउंटमध्ये जाऊन ऑनलाईन ॲप्लिकेशनच्या साईटचा जो फॉर्म माय अकाउंटमध्ये जाऊन तुमचा जो राज्यसेवा सिव्हिल गॅझेटेडचा जो फॉर्म आहे तिथे जायचं आहे, व्ह्यूवर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर ॲडमिट कार्डवर जाऊन तुमचं हॉल तिकीट तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. अशा पद्धतीने ही प्रोसेस आहे. तर आता इथे जिल्हा केंद्र यांचं अलिबाग आहे. परीक्षेचं ठिकाण जे आहे ते दिलेलं आहे. सगळ्यात मेनली इम्पॉर्टंट पार्ट आहे की उपकेंद्रावरील उपस्थिती. रविवारी अठ्ठावीस सप्टेंबरचा जो पेपर आहे सकाळी साडेआठ तर शेवटचा जो प्रवेशाची वेळ आहे, गेट क्लोजर कितीला असणार आहे तुमचा पहिला पेपरचा, जी एसचा पेपरचा सकाळी साडेनऊला. त्यानंतर जो परीक्षेचा कालावधी असणार आहे सकाळी दहा ते बारा, दोन तासासाठी तुमचा जो पेपर असणार आहे पेपर वनचा. आणि तिथे तुम्हाला विषयाचा संकेतांक सब्जेक्ट कोड जो आहे तो चुकायचा नाही आहे, पाचशे चौदा आता इथे जो दिलेला आहे तो. आणि तुमचा जो पेपर असणार आहे एम सी क्यू टाईप असणार आहे. त्यानंतर जो पेपर टू असणार आहे त्यासाठी दुपारी दीड वाजता तुमची उपकेंद्रावरील उपस्थिती आहे. शेवटची म्हणजे अडीच नंतर गेट क्लोजर होणार आहे, त्यानंतर कोणालाच तिथे गेटमध्ये एंट्री नाही आहे. त्यामुळे अडीचच्या आधीच तुम्हाला काय करायचं आहे, बायोमेट्रिक आणि सर्व प्रोसेस करायची आहे. आणि जो तुमचा परीक्षेचा कालावधी असणार आहे तो तीन ते पाच असणार आहे. जो पेपर टू सी सॅटचा आहे जो क्वालिफाईंग असणार आहे तो तुम्हाला क्वालिफाईंग मार्क्स त्याच्यामध्ये इथे मिळवायचे आहेत. आणि निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला माहीतच असेल की जी वन फोर्थ आहे. तर अशा प्रकारे आहे. पेपरमध्ये या काही चुका आहेत त्या टाळा टाळायच्या आहेत. खूप जण असे असतात सेंटरमध्ये की हॉल तिकीटच त्यांनी आणलेलं नसतं. प्रत्येक हॉलमध्ये एक ते दोन असे विद्यार्थी असतात की त्यांनी हॉल तिकीटच आणलेलं नसतं, तर किंवा आधार कार्डच आणलेला नसतो काहीतरी, नाही तर पेनच आणलेलं नसतं. तर असं करायचं नाही. तुम्हाला हॉल तिकीटची कॉपी, त्यानंतर आधार कार्डची तुम्हाला कॉपी न्यायची आहे, झेरॉक्स कॉपी, आणि आधार कार्ड ओरिजिनल घेऊन जायचं आहे. Then black pen आणि जे बाकीचे प्रमाणपत्र बाबाचे जे आहेत, ओळखपत्र नसेल आधार कार्ड तर तुम्हाला पॅन कार्डसुद्धा इथे चालणार आहे किंवा स्मार्ट कार्डसुद्धा चालणार आहे ज्यांचं आधार कार्ड नाही आहे त्यांच्यासाठी. ठीक आहे. पण आता के वाय सीचं ऑप्शन केलेला त्यामुळे आधार कार्ड सगळ्यांचं लिंकच असणार आहे मोस्ट ऑफ. तर अशा पद्धतीने आहे. कोणतेही काही तुम्हाला याबद्दल डाऊट असेल तर तुम्ही इन्फिनिटी आपल्या अकॅडमीशी संपर्क साधू शकता. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.